नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळे आणि हटके विषय दाखवतोय, जे तुम्ही कधी ऐकलं नाही, कधी बघितलं नाही असा विषय आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये शासकीय विश्रामगृह आहे, पोलीस लाईनच्या समोरचं, बरोबर आहे?
हा, बरोबर.
उस्मानाबाद धाराशिवच्या शहरातील घटना आहे, धक्कादायक घटना आहे. तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आश्चर्य वाटेल. अशी घटना घडलेली आहे. आता शासकीय विश्रामगृहामध्ये सी सी टी व्ही लावलेले आहेत आणि तिथं सी सी टी व्हीच्या तिथं लिहिलेलं सुद्धा आहे की आपण सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये आहात, कॅमेऱ्यामध्ये आहात, असा तिथं बोर्ड लावलेला आहे. आणि त्या सी सी टी व्हीच्या समोर यांची मोटरसायकल लावली होती आणि ती मोटरसायकल चोरीला गेली. धक्कादायक आहे घटना. आपण आता त्याच्या पुढं काय झालं यांच्याच तोंडून ऐकूया. अं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अण्णासाहेब महादेव कोळी, राहणार राहणार गोरेवाडी.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं? बरं, अं, तुम्ही अं, तुमची मोटरसायकल घेऊन उस्मानाबादला कशाला गेलते तुम्ही?
आम्ही ते अपंगाचं शिबिर होतं म्हणून मुलाला घेऊन तिथं गेलेलो होतो.
बरं, हां, कधी गेलते तुम्ही, तारीख?
तारीख अकरा तारीख सोमवारी
बरं, हां, काय झालं, किती वाजता गेलते तिथं तुम्ही?
बारा वाजता मी पोचलो होतो तिथं.
हं.
गाडी साईडलाच लावलेली होती.
हं.
मग ती गाडी साईडला लावून हँडल लॉक करून मी वरती गेलो.
मग शिबिर कुठं होतं? अं, शासकीय विश्रामगृह शिबिर तिथंच होतं?
शासकीय विश्रामगृह तिथंच होतं शिबिर, शासकीय विश्रामगृहाला.
हां. हं.
हं. माझी गाडी तिथं खाली लावून हँडल लॉक करून मी वरती गेलो.
हं.
परत एक अर्धा तासाचंच काम होतं वरी शिबिराचा. ता अर्धा तासानं खाली आलो तर माझी गाडी नाही तिथं.
म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यासमोर गाडी होती तुमची?
सी सी टी व्ही camera समोर होती, फक्त बोर्ड लावलेला होता त्या ऑफिसमध्ये.
हां, मग सी सी टी व्ही होतं का तिथं?
नाही नाही नव्हतं,
सी सी टी which नाही तिथं?
नाही तिथं सी सी टी व्ही नाही, फक्त बोर्ड लावलेला, तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आहो म्हणून.
तुम्ही तिथं आज गेलते का तिथं परत?
हा, आज गेलतो परत.
बरं, मग काय झालं पुढं?
काय ते बघितलं तिथं, चौकशी केली तर काय नाही, काय नाही, काहीच नाही, सी सी टी व्ही नाही ना काय नाही.
मग सी सी टी व्ही नाहीच तिथं? हं. मग काय झालं पुढं?
मग काय ते पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, आनंदनगर पोलीस स्टेशन.
हं. कुठल्या पोलीस स्टेशनला गेलते? हं. मग काय झालं पुढं?
तिथं कंप्लेंट दिली, कंप्लेंट एफ आय आर फाडला तिथून म्हणून आलो.
हं. पोलिसांनी घेतली का तक्रार तुमची?
मी सोमवारी गेलतो अकरा तारखेला संध्याकाळी पाच साडेपाचच्या टायमाला.
हं.
तिथं साडेपाचच्या टायमाला एफ आय आर फाडा म्हणलं तर फक्त त्यांनी कागदावर लिहून दिलं होतं.
हं. बरं, हां.
मग दोन तीन दिवसांनी या म्हणून सांगितलं होतं त्यांनी, दिले नव्हते.
हं.
आज गेलो, मग आज सकाळी अकरा वाजता गेलतो तिथं, साडेचार वाजल्या तिथं.
हं, हं. मग तक्रार घेतली तुमची, काही कारणास्तव उशीर झाला असेल, ठीक आहे.
तक्रार घेत हां तक्रार घेतली.
मग पुढं काय झालं? मग तुम्ही त्या रेस्ट हाऊसला गेल्यानंतर तिथं विचारलं नाही का सी सी टी व्ही इथे आहेत का ते म्हणून काय?
ते सी सी टी व्ही बंद पडलेत म्हणले. जा जाऊन चौकशी केली आम्ही तिथं, पण सी सी टी व्ही बंद आहे म्हणायला लागले तिथले.
हं. मग आता तक्रार तर दिली तुम्ही आज, मग आता काय मागणी आहे तुमची?
तक्रार दिली. माझी गाडी मिळावी ही मागणी आहे ना माझी.
तुमचा काय आक्षेप नाही का त्या रेस्ट हाऊसवर तुम्ही जिथं गाडी लावली तिथं?
रेस्ट हाऊसचं शासनाचं ऑफिस आहे, तिथं सी सी टी व्ही असावंच लागतंय ना.
हं.
नाही तिथं फक्त बोर्ड लिहिलेला आहे आणि ती सी सी टी व्ही नाही तिथं, असं आहे.
हं. हं. मग तुम्ही वरिष्ठाकडे तक्रार वगैरे करणार आहेत का त्यांच्या?
करणार आहे तक्रार.
हं.
हं.
कोणाची तक्रार करणार?
ही आपली गाडी मिळावीच लागते, तिथून जागेहून गेली. तुम्ही बोर्ड तिथं आहे का नाही, आपण कॅमेऱ्याच्या कक्षेत आहा म्हणून ती बोर्ड बघून मी गाडी तिथं समोरच एक हाकाच्या अंतरावर लावलेली होती, ती नाही तिथं.
हं.
आज जाऊन चौकशी केली तर ते म्हण ते म्हणतात इथं C C T V camera बंद पडले म्हणायला लागले.
गाडी हां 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 अं, तुम्ही कोणाला घेऊन गेलते, तुमच्या मुलाला का मुलीला?
माझ्या मुलाला, मुला मुलगा अपंग आहे, त्याचा शिबिर होतं, त्या शिबिरासाठी गेलेलो होतो तिथं उस्मानाबादला.
हं. हं, हं. मग त्या शिबिरामध्ये दाखवलं मुलाला तिथं त्या दिवशी?
दाखवलं आणि पुन्हा ते नंतर खाली ती कार्यक्रम.
मग परत कसे आले तुम्ही गावाकडे तिथून?
मी एस टीनं आलो हो.
काय गाडी नंबर तुमचा, कोणाच्या नावावर गाडी होती ती, कोणती मोटरसायकल होती?
गाडी माझ्याच नावावर आहे, अण्णासाहेब महादेव कोळी, एम एच तेरा बी पी त्रेपन्न एकोणचाळीस.
हां, गाडी नंबर काय? कुठून घेतलेली गाडी आहे ती?
ही सोलापूर पासिंगची गाडी आहे, पण माझ्या नावावर झालेलं आहे ते नोंद आहे ना.
आर टी ओला नोंद आहे का इथं? बरं, मग आता काय मागणी तुमची?
हां, फक्त माझी गाडी मिळावी.
हं.
त्यांचं शिबिर होतं, त्यांनी बोलवून घेतलं होतं, मला फोन आला होता त्यांचा की शिबिर आहे या तुम्ही.
हं.
मला ती गाडी मिळावी हीच अपेक्षा.
बघा, अतिशय रास्त मागणी आहे. उस्मानाबाद धाराशिवमध्ये अकरा तारखेला शिबिर होतं, अकरा तारखेलाच होतं ना?
अकरा.
अकरा तारखेला शिबिर होतं, अकरा मार्च दोन हजार दोन हजार चोवीस. आणि त्या शिबिरामध्ये यांच्या मुलांना, मुलगा अपंग आहे, त्या मुलाला तिथं दाखवण्यासाठी शिबिरामध्ये घेऊन गेले आणि तिथंच camera C C T व्हीचा board दिसला म्हणून त्यांनी सुरक्षिततेसाठी त्यांनी गाडी मोटरसायकल लावली आणि परत आले तर तिथं मोटरसायकलच नव्हती. अक्षरशः त्या मुलाला घेऊन, अपंग मुलाला घेऊन बसनं प्रवास करावा लागला. आणि आज बघा किती धक्कादायक आणि वेदनादायक ही बाब आहे. प्रशासनाच्या निदर्शनात त्यांनी आणून सुद्धा देण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथं गेले आज सी सी टी व्ही बघितलं तर सी सी टी व्ही बंद आहेत असं सांगितलं आहे. आपण प्रकरणाची दुसरी बाजूसुद्धा जाणून घेणार आहेत. नेमकं सी सी टी व्ही तिथं रेस्ट हाऊस जे आहे उस्मानाबाद धाराशिवमधलं पोलीस मुख्यालयाच्या समोरचं जे रेस्ट हाऊस आहे, विश्रामगृह आहे शासकीय, त्या विश्रामगृहामध्ये खरंच सी सी टी व्ही चालू आहेत का नाही, का बंद आहेत? मग ह्यांची motorcycle C C T V कॅमेऱ्याच्या पुढं होती तर मग चोरी गेली कशी? हा अतिशय तपासाचा भाग आहे, मात्र प्रकरण अतिशय गंभीर आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यासमोर नागरिकांनी कसं म्हणजे सी सी टी व्हीचा कसा उपयोग करावा यासाठी सतर्कता नागरिकांनी बाळगलेली आहे. मात्र प्रशासन त्या ठिकाणी नेमकं कसं या यांच्यासोबत कसा खेळ झालेला आहे, नेमकं काय घडलं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रकरणाची दुसरी बाजूसुद्धा रेस्ट हाऊस या ठिकाणी जाऊ आणि तिथं बघूया. मात्र प्रकरणाची पहिली बाजू आता आपण इथं थांबूया. अतिशय धक्कादायक प्रकरण, उस्मानाबाद धाराशिवच्या शासकीय विश्रामगृहाच्या समोर त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या बोर्डाच्या समोर लावलेली मोटरसायकल चोरी जाणं ही अतिशय धक्कादायक बाब आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.